Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आताच रेडी विडी झाले. आज लाईट नाही तर जाम लेट झाला माझा. आता चालल्या. हो हो, आता चालले तू सांग म्हणा, लवकर सांग, कोणाकडे चालली? नाही नाही, बसा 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 तुम्ही बसा. नाही नाही, बसा, वाटते या. मस्तपैकी इथे लावल्याने या ट्रे इथे लावून टाकले काचांचे, कारण इथलं जेवढं सामान होतं तेवढं सगळं खाली. घराच्या निघलो न पाण्याने सुरुवातच एकदम केले. सविताने मस्त की नाश्ता दिला आपल्याला, कर्दी आहे आणि पाव दिले. असे नाश्ता करून वाजला किती माहिती का आता? मस्त की सकाळी सकाळी नाश्ता आलेला आपल्याला. आप्पे केले सविताने आज आप्पे आपल्याला. परत नेहमीसारखा आपल्या भाऊजींच्या ढाब्यावर, चिंचोलकर Dhaba, आणि त्यांची काही ऑर्डर आपली रेडी केलेली आहे बघा. म्हणजे रिद्धीने बघा, रिद्धीने Lalipop किती घेतले.
गरम आहे.
बापरे.
अजून खाईन मी तो खपल्याच्या नंतर.
हा माऊ. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आताच रेडी विडी झाले. आज लाईट नाही तर जाम लेट झाला माझा. आता चालल्या. हो हो, आता चालल्या मी बाहेर भारतीताईची इथं. ही गाडी करता, ती गाडी घेता, ही गाडी लावता साईडला. चला या बघा, ही गाडी लावली इथं. ही गाडी ना मस्त आता मस्त हे करू. ट्रॉफिक चेक केली पहिला, ट्रॉफिक हक्क नाही आहे बघता तर ट्रॉफिक काही नाही. मग विचार केला बरं चला आता बरं निघू बरं मस्त की फटाक्षा. टाईम पण झाला. ताई थांबले आता इकडे पुढं, इथं पुढं थांबले इथंच ना.
आई कुठे आहे?
झोपला का?
कुठं चालली तू सांग म्हणा, लवकर सांग, कोणाकडे चालली?
ते बघा आता आले आम्ही ठाण्याला, धर्मवीर नगरच्या इकडं भारतीताईची इथे चालले आज आम्ही सगळी.
पण एक वर्ष झालं पुराणा आहे.
सविता, मी, ताई, बाडुगी ताई.
मार्केट आहे.
फुल मार्केट आहे. सविताला दिसला मार्केट इथे लगेच, तर लगेच फुल मार्केट, छत्र्या बित्र्या सगळा दिसला तिला.
जो तिथे गेल्या सगळ्या छत्र्या साईडला.
हे बघा इथून लेफ्ट मारायचा, हे चौकांच्या बाबासाहेबांच्या चौकाच्या इथून लेफ्ट मारायचा आहे. इथून लेफ्ट मारला का पुढं आणखी एक लेफ्ट मारायचा आपल्याला.
हे नारळ पाणी.
आणि इथे वडापाव, भजे, भारती ताईला इथे सगळा भेटतं नाश्ता.
कोणी लिवले ग तुला? हे कोणी लिवले ग हे?
डॉक्टर साहेब.
इथं ठाण्याला आणि गाडी इथं पार्किंग केले, बरी जागा आहे इथं मस्त पैकी. सगळ्या गाड्या इथं पार्किंग असतात. आता इथून जाऊ ताईची बिल्डिंग, समोरची बिल्डिंग राईट साईडची तिथं ही ताईंचीच आहे. चला. नाही नाही बसा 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 तुम्ही बसा. नाही नाही बसा, वाढते या आहेत ना त्यांना. चिकन बघा मस्त एक ग्रीन चिकन बी बनवले ना, बिर्याणी एवढी आणले. लिफ्ट आली बघा आता खाली द्या. या लवकर चला. मध्ये कसा बघतोय काय रे,
आता वाटते तू.
येत येत
माझे माहिती
बाबड्या.
पप्पा बाय.
जाऊया आता भारती ताई पण येतं आमच्या बरोबर. ना आता निघता मस्त की ताईची इच्छा आहे बघा. गाडी आपली इथं पार्किंग बघा किती त्यावर ही गाडी लागली, तिथे ती एक क्रेटा लागली. चला आपण पण बसूया गाडीन. आणि गाडी गरम झाली, असं उन्हा नाही ना तरी त्या म्हणून तेवढी गरम ना झाली, थोडीशीच झाली गरम. आता मॅप बघायला लागेल याला किती आहे त्या ट्रॉफिक बघायला लागेल. आरसा मिटकले नाही मी तो खोलायला लागेल. रिद्धी माई तिकडे बघा.
Next day, the next day, the next day.
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ही आंघोळ केली ये पोरीनी आणि कशी हे करते बघा ही. हा कशाला हे करते? आंघोळ केली ना, काय पाहिजे?
पाहिजे लड्डू.
लड्डू पाहिजे? कुठून आणले लड्डू तुम्ही?
आई नाही ते.
हा का? हे बघा सकाळपासून पाण्याने सुरुवात केली, सकाळ नाही कालपासूनच केलेली आहे. सगळीकडून नुसता फुल ढगाळ वातावरण ओला सगळा. अजून पण चालूच आहे पाणी. अजून जायचं आपल्या गाडीचं पडदा लावायला. आता तो वाजलं 10, आता तो बघला असेल मेकॅनिक जाता त्याच्या गॅरेजवर. ते दांड्या या समोरच्या आणल्यांना या लावायच्या आहेत ना कटिंग करून. करत आज सोमवार आहे, तो गॅरेजवाला बी बंद, जो आपल्याला दांड्यापासून देणार होता ना स्टीलच्या त्या. आता आपणच जाऊन घरा नटबोल वगैरे घेऊन ना आपणच बसू आता त्या. चला आता जाऊ घरा डायरेक्ट इथून सीधा. गॅस संपले आपल्याला, गॅस भरायला आता गाडी चालू आहे आपली पेट्रोलवर. काल सगळा गॅस कपवला होता बरा, सगळा 100 पॉईंट होता, 100 पॉईंट गॅस. आता तो गॅस भरता पंपावर इथं बघा लाईन लागली जरा. पाणी बघा मस्त आहे, पाण्याचा नजारा ओला सगळा.
या जेवायला आता मस्त की सैतानी. ए ए हा हे भाजी आहे ना अजून, ठीक आहे. ए लोणचं आहे का की तिथं? तर बघा आज किती दिवस झालं ना या आणून बसवायचं राहिलं तर जाम टाइम झाला ना, 5-6 महिने झाले.
हा, जाम टाइम झाला.
तर आज टाइम भेटले तर आज ड्रिल करता सगळे आणि मस्त आहे की नाही ते बसून टाकू. हार्डवेअरवाल्या स्क्रू आणलं आणि बसवलं मग तुम्हाला दाखवता मी. सध्या तोवर यायला
हे बघा, बघले कशी धूल दिसते.
दिसली का ना बेटा बघू इकडे इकडे इकडे.
पप्पा पण पाऊस आहे, कसं जायचं आपण तर रिक्षात?
रिक्षात
पण उभी राहू तर भिजू ना. हे बघा कशी धूल निघते. आज पप्पाला टाइम भेटले त्यासाठी पडदे पण लावत होते पप्पा, पण पप्पाला
पडदे लावले नाही त्याला, ते ही नाही भेटले आपल्याला पडदे लावायचे.
काय नाही भेटली. हे बघा, हे दोन आहेत ना. आणि इकडे सामान बघा पप्पाने बेडवरच ठेवले. हे बघा पट्टी, स्केच पेन, हे बघा.
आता याला धुवून ठेवायला लागेल ना. आता हे बघ किती गंदा झाले. चल ये यांना धुवू आता.
हा या चला, मी पण तुम्हाला दाखवतीये.
सामान ठेवायला येईल ना मला. हात धुवा तुम्ही, हात धुवा. तिथं कापले सगळं याच्यावर खिडकी बिडकीवर सामान ठेवते ना.
हा काय ठीक आहे.
सोडा सोडा तुम्ही, सोडा तुम्ही, द्या तुम्ही द्या. अरे सोडा तुम्ही, नका ना तुम्ही करता.
हे बघा,
गंध आहे बघा या.
बंद कर, बंद कर. मस्तपैकी इथे लावल्याने या ट्रे इथे लावून टाकले काचांचे, कारण इथलं जेवढं सामान होतं तेवढं सगळं खाली गेलं आणि इथंच जागच्या जागेच आता सविताला सगळा घ्यायला भेटेल असं हे केलं आहे. नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आता आम्ही चाललो आहे रिद्धीने मी तिला सँडल घ्यायची स्कूलची आणि बाबूचे व्याप संपल्यान ते आणा चालल्या कौशाला. गाडी बघा मस्त सकाळी धुवून ठेवली न पाऊस आला, न पाऊस आला ना सगळा ओला गेला डबल. हा ये बेटा. घराच्या निघलो न पाण्याने सुरुवातच एकदम केले. फुल पाऊस चालू आली. माई ना इथं अभ्यास करते पण साधन गेली का अभ्यास ना घरी ना. <laughs> इथं अभ्यास करते माई पण साधन गेली की ना घरी. हा
Next day, the next day, the next day.
Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ही बघा सकाळी उठले आणि ते लाकडांचा खेळ म्हणणे बहिणी. हा हे असं खेळ आहे लाकडांचा या. ऐ
पप्पा
ते बघ ते काय आहे त्या,
मम्मीने घर बोलवले.
म्हणजे असं लाकडांचा घर बनवून जाईल. बघा सविताने नाश्ता दिला आपल्याला मस्तपैकी. या नाश्ता करायला सविताने मस्तपैकी नाश्ता दिला आपल्याला. कर्दी आहे आणि पाव दिलेत. असे नाश्ता करून वाजल्या किती माहिती आहे का आता? कंप्लीट आता 10 वाजल्या. बाबड्या झोपले इकडे मस्तपैकी. चला या नाश्ता करायला. गेलतो रिद्धीच्या स्कूलला, ते रिद्धीची बुका होती ना टेक्स्ट बुका, ती आणायला गेलतो. आता चालला घ्याच भरायला. सविताला म्हणला बरं चला आता जाऊन मनावर तुझं काम झालं, मी आता आता गॅस भरायला जातोय. चला आता काल घंटा गाडी आली नव्हती ना, आज आली घंटा गाडी तिकडे मागेच आहे. तर जरा पहिला बरं गॅस भरताना नाक्यावर ताईला सोडता. तर गाडीला निघलो ना, पाणी बघा असे जोर घेते मस्त पैकी एकदम जबरदस्त पाणी पडतंय. नदाला गॅस भरायला आपलीकडे गॅस पंपावर रास लाईन होती, मग परत विचार केला चला इकडे जाऊया गॅस भरायला. आता उद्या सकाळचे वापस यायला लागेल इकडे. मस्त की सकाळी सकाळी नाश्ता आलेला आपल्याला. आप्पे केले सविताने आज आप्पे आपल्याला.
सकाळपासून ना उठल्या तसे ब्लॉग ना आज उठलो लेट का माहिती आहे का? आज जवळजवळ 11:30 वाजता आम्ही आंघोळ केले, 10 10:30ला उठलो. कारण रात्री गेली ती लाईट आपली, तर ती लाईट यायला वाजलं 3 वाजता लाईट आली. पहिला आधी आले आपल्या झाडाची इथे नाही, इथं येऊन बनवून गेलं. इथं पुढच्या समोरच्या खांब्याजवळ तिथं वायर तुटली ती वायर बनवली त्यांनी 1 वाजता का 1:30 वाजता, आणि त्याच्यानंतर ते गेलं. तर मग ते बोलले का ना आम्ही बोलतो येतो आता 5-10 मिनटं. तिथला बोलतो फ्यूज गेला बोलतो मोठावाला, तो बोलतो बसून ते एक 10-15 मिनटं, 10-15 मिनटं डायरेक्ट 1-1.5 घंटा घालवला. त्याने पाऊस पण चालू होता ना. आज सकाळपासून ना शूट केला ना काय केला, फक्त करत होतो माहिती आहे का. सकाळी उठल्यावर पहिला गाडी धुली, 2 दिवस धुली, Riksha नव्हती धुली. Riksha धुल्यानंतर मग त्याच्यानंतर बोलता कटाला जाम जेवलो जेवलो तवऱ्यानं आपली लाईटच गेलती. लाईट गेलती तर आपली लाईटीचा प्रॉब्लेम झालता. इथूनच एक वायर आहे ना ती ब्रेक झालती इथून समोरून, इथं खिडकीची इथं लाईन आहे ती, मग ती बनवली. आणि आज इथं बघा हे सगळं एकदम व्यवस्थित करून घेतला. आता आता आपल्या पहिलं आता बरेच दिवसानंतर मी चालल्या भाऊजींचे आपल्या ढाब्यावर, कारण आज ताई बोलली का आज आपल्याला पार्सल घेऊन सगळ्यांना.
पप्पा, मम्मा बोलले का ही टोपी मशीन टाक.
हां हां, आणि मग ते आज सगळ्यांना बाबाला बिबाला मला बिला तिची दर महिन्याला कवा ना कवा अशी पार्टी असते तिची. तर आजची ही पार्टी पण ताईची कसंच आहे.
पप्पा थांबा, चप्पल घालते आम्ही.
हां घाल.
ठीक आहे.
मस्त की गाडी धुवून ठेवली सकाळी ना. आज गाडी उकडली ना, आता मगाशी पण कंटाळा गेला ना, गेलोच ना गाडीवर मी. आता डायरेक्ट चाललोय याला.
पप्पा, मला पण बसायचं आहे.
चला परत नेहमीसारखा आपल्या भाऊजींच्या ढाब्यावर, चिंचोलकर Dhaba, आणि त्यांची काही ऑर्डर आपली रेडी केलेली आहे. बघा रिद्धीने किती पार्सल घेतलं आणि पिशव्या या बघा, पिशव्या पिशव्या निसत्या. चले चला आता जाऊया बाई. एवढा माझ्याजवळ आहे आणि बाकीचा इच्छेजवळ आहे. काय होता का तो पडला बघा.
दे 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 दे.
म्हणजे रिद्धीने बघा, रिद्धीने Lalipop किती घेतल्या.
गरम आहे.
बाप रे.
अजून खाईन मी तो खपल्याच्या नंतर.
हा माऊ म्हणतो Lalipop दे. बाबाला पण मस्त की नूडल्स आणले आणि बाबाला पण Lalipop दिले.
पप्पा, मी खाते. बस.